स्वागत है आपका अपने न्यूज़ चैनल Awaz Vidarbha Nagpur news में. हमसे जुड़े रहे ताकि हम आप तक हर छोटी बड़ी खबरों को पहुंचाते रहे. चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलें. महाराष्ट्र आदिवासी काँग्रेस कमिटी प्रदेश कार्यकारिणीची बैठक दिनांक 22 जूनला अमरावती येथे घेण्यात आली व नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींचा सत्कार समारोह कार्यक्रमसुद्धा ठेवण्यात आला. त्यात आदिवासी सेलचे प्रत्येक तालुक्यातील प्रतिनिधी पदासाठी निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री शिवाजीराव मोघे, ऑल इंडिया आदिवासी काँग्रेस कमिटी, तसेच माननीय ॲडव्होकेट श्रीमती यशोमतीताई ठाकूर, आमदार, मंत्री महिला व बालकल्याण, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले व माननीय सुरेश चिंचोळकर, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेस कमिटी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पाडण्यात आले.
मोघे साहेबांना विनंती करेन की जे 28 विधानसभा क्षेत्र आदिवासीसाठी आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त काँग्रेसच्या हिश्श्याला आले पाहिजे, कारण
आंदोलन करत आलो. मागासवर्गीय समाजाचा एक आपल्यातला एक बंधू खासदार म्हणून निवडून आला, तर आत्ता जे सरकार इथं बसलेलं आहे ते सरकार साधं खासदाराचं ऑफिस देखील द्यायला तयार नव्हतं. सन्मान्य खासदार साहेबांनी ज्या दिवशी निवडून आले त्याच्या दुसऱ्या दिवशीच त्या ठिकाणी त्यांनी कलेक्टरांना निवेदन केलं आणि त्या निवेदनाला म्हटलं की तुम्ही आम्हाला ते ऑफिस द्या, कारण एवढ्या वर्षापासून खासदार लोक जे निवडून जातात ते ते ऑफिस वापरतात. पण षडयंत्र असं होतं की एक माणूस स्वतःला पुरोगामी पहिले म्हणत होता, आता कट्टर हिंदूवादी झालेला आहे आणि त्यांना तिथं गोंधळ घालायचा प्रयत्न केला. तो म्हणे मी राज्य
महाराष्ट्राच्या नेत्या आणि विशेष म्हणजे देशाची एक्झिक्युटिव्ह सगळ्यात मोठी बॉडी आहे CWC, Congress working committee, त्या सदस्य आहे. आणि त्याचबरोबर ज्यांचा आपण सत्कार केला, म्हणजे 28 वर्ष इथं काँग्रेसचा खासदार नव्हता, ते यशोमतीच्या रूपाने किंवा त्यांच्या ताकदीने त्यांच्या पूर्ण प्रयत्नाने निवडून आला, तर त्यांचाही आपण सत्कार केलेला आहे. आमचे एक दुसरे मिलिंद भाऊ चिमोटे हे असं व्यक्तिमत्व आहे, जो कोणी आमदार निवडून येत नसेल त्यांचा सल्ला घ्यावा तर 100% आमदार निवडून येते, हे माझा मी अनुभव आहे.
आणि त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले आणि आदिवासी
संविधान रक्षक एक मोठी टीम करायची आहे आपल्याला आणि याची सुरुवात येणाऱ्या 9 ऑगस्टपासून आपण करणार आहोत. तत्पूर्वी प्रत्येक जिल्ह्यामध्ये गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार, मग ते MPSC, UPSC मध्ये प्रावीण्य प्राप्त असतील, CET मध्ये असतील, नेट मध्ये असतील, या विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यानंतर स्पोर्ट्समध्ये असतील, गायनात असतील, नाचण्यात असतील, प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे येणाऱ्या आदिवासी पोरांचा आपण सत्कार करणार आहोत. प्रत्येक जिल्ह्याला स्वतंत्र प्रोग्राम आपण देणार आहोत. प्रत्येक जिल्ह्याची एक बैठक या आठवड्यामध्ये आपण प्रत्येकाने आपापल्या स्तरी जाऊन घ्यायची आहे. प्रत्येकाने मला जिल्हा कार्यकारिणी वगैरे आणून दिलेली आहे. ही कार्यकारिणी परत एकदा रिन्युअल करून की आम्हाला बोलवा, आम्ही जिल्हा न्याय आमचे जे काही प्रदेश कार्यकारिणीचे सभासद आहे, संचालक आहे, उपाध्यक्ष आहे, सचिव आहे, जनरल सेक्रेटरी आहे, या सगळ्यांना आपण जिल्हा न्याय जबाबदारी देणार आहोत. त्यामुळे तुम्ही घेणाऱ्या मीटिंगमध्ये आमचा
मंचावर उपस्थित रामजी चव्हाण व सर्व पदाधिकारी यांनी आमच्या आदिवासी काँग्रेसकरिता वेळात वेळ दिलं, यांचा सर्वांचा मनपूर्वक मी या संघटनेचा उपाध्यक्ष या नात्याने आभार प्रकट करतो. त्याचप्रमाणे सुनीलजी चिंचोडकर यांनी सिंहाचा वाटा घेऊन अमरावतीमध्ये आदिवासी समाजाला जिवंत करण्याचं काम सुरू केलं. त्यांना समोर अजून ते यशस्वी हो अशी पुन्हा परमेश्वरास विनंती करतो आणि आजची सभा यावेळची सभा स्थगित झाली असं जाहीर करतो.
हे पुस्तकं वाचून आपल्या घरच्यांपासून तर सगळ्यांपर्यंत सांगायचं, टीचरलाही सगळ्यांना सांगायचं.